जय महाराष्ट्र. ॲडव्होकेट रावण धाबे. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भात या पुढील भागामध्ये आपण चॅप्टर पाच, प्रकरण पाचमधील कलम अठरा, अठरा ए आणि एकोणीस संदर्भात या भागामध्ये माहिती घेऊयात. तर अनुसूचित जाती जमाती कायद्याचं हे जे कलम आहे, तर यामध्ये आरोपीला या कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला जामीन मिळेल का, हा पहिला प्रश्न आहे. त्याचबरोबर एखाद्या प्रकरणामध्ये एखाद्या आरोपीला दोषसिद्ध म्हणजे त्याच्यावर गुन्हा शाबूत झालेला आहे, शाबित झाला, तर त्याला या गुन्ह्यामध्ये या या कायद्याखाली त्याला माफ करता येईल का, त्याला छोटीशी पेनाल्टी वगैरे फाईन मारून त्याला माफ करता येईल का, किंवा त्याच्या चांगल्या वर्तणुकीबद्दल त्याला गुन्हा माफ करता येईल का गुन्ह्यामधून? तर या याचं उत्तर असं आहे की नाही, त्याला जामीनही मिळणार नाही. त्याचबरोबर गुन्हा शाबित झाल्यानंतर त्याला शिक्षाच होईल, त्याला माफी मिळणार नाही. अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे कलम आहेत. तर आणि त्याचबरोबर याच्यामध्ये काय आहे, पोलिसांच्या तपासासंदर्भातलं आहे. तर कलम त्याच्यामधलं जर बघितलं आपण कलम अठरा, कलम अठरा काय सांगते? कलम अठरानुसार अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली जर एखादा गुन्हा दाखल झाला असेल आणि त्यानंतर आरोपीनं जर न्यायालयामध्ये जामिनासाठी जर अर्ज दाखल केला असेल, जामीन मिळण्यासाठी, तर न्यायालय अटकपूर्व जामिनाचा अर्ज, तो अटक न होता जर त्यानं जामीन अर्ज दाखल केला असेल तर तो अर्ज न्यायालय त्याला फेटाळून लावेल. म्हणजे याला जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेमधलं चारशे अडतीस कलम आणि जे नवीन जे बी एन एस जे आहेत त्याच्यामधलं चारशे ब्याऐंशी हे कलम या कायद्याखाली गुन्हा दाखल झाल्यानंतर लागू होणार नाही. म्हणजे या कलमाखाली त्याला न्यायालयामध्ये बेल मागता येणार नाही, अटकपूर्व जामीन त्याला मागता येणार नाही. अशी अत्यंत महत्त्वाची तरतूद या कलमाखाली करण्यात आलेली आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट, उच्च न्यायालय यांनी या संदर्भात काही जजमेंट दिलेले आहेत. ज्यावेळेस प्रथम दर्शनी हा गुन्हाच जर मेड आउट होत नसेल, प्रथम दर्शनी आरोपीच्या विरोधात त्यांना ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा केलाच नाही हे जर सिद्ध होत नसेल प्रथम दर्शनी, तर त्याला अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करता येईल आणि त्याला त्यामध्ये बेलसुद्धा मिळेल.
असं निर्णय स सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, याने वेळोवेळी तसे निर्णय दिलेले आहेत. तर तात्पर्य सांगण्याचा उद्देश, जर या कायद्याखाली गुन्हा दाखल झाला असेल, फिर्याद व्यवस्थित असेल, त्याचबरोबर प्रथमदर्शनी म्हणजे इतर कोणतेही पुरावे न पाहता जो एफ आय आर त्यावेळेस नोंदला गेला आहे, त्या एफ I आरच्या स्टोरीनुसार, त्या एफ I आरमध्ये असलेले साक्षीदारांच्या संबंधाने जे काही एफ I आरमध्ये कंटेंट्स असतील त्यानुसार जर तो गुन्हा जर प्रथमदर्शनी दिसून येत असेल, गुन्हा त्यानं मेड आउट झालेला आहे, तर त्याला या कायद्याखाली जामीन मिळणार नाही, म्हणजे मिळणार नाही, अटकपूर्व जामीन त्याला मिळणार नाही. हे काय सांगते? कलम अठरा सांगते. तर त्यानंतरचं कलम अठरा ए आहे. तर अठरा ए जे काय सांगते, No enquiry or approval required, म्हणजे या कायद्याखाली जर गुन्हा दाखल झाला एखाद्या आरोपीच्या विरोधात एस सी एस टी ॲक्टखाली, तर त्या आरोपीला अटक करण्यासाठी किंवा तो गुन्हा दाखल करण्यासाठी इन्क्वायरीची प्राथमिक गरज असणार नाही. तो गुन्हा दाखल करण्याचा एखादा अर्ज पोलीस स्टेशनला दिला आपण, तर तो पोलीस त्याला जो अंमलदार असेल, एस एच ओ असेल, स्टेशन हाऊस ऑफिसर इन्चार्ज त्या पोलीस स्टेशनचा, तो असं म्हणू शकणार नाही की आम्हाला याची पहिल्यांदा तपासणी करू द्या, खरंच हा गुन्हा दाखल, खरंच हा गुन्हा घडला का नाही. त्याला असं म्हणता नाही. त्याचं काम काय, आल्या आल्या फिर्याद घेणं आणि त्या कायद्याखाली गुन्हा दाखल करणं. आणि गुन्हा दाखल झाल्या झाल्या त्याला वरिष्ठाची किंवा कोणत्याही न्यायालयाची परवानगीची गरज असणार नाही की त्या आरोपीला अटक करण्यासाठी, तो त्या आरोपीला तात्काळ अटकसुद्धा करेल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अठरा ए या कायद्याखाली ही तरतूद देण्यात आलेली आहे. आता ही जी तरतूद आहे ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. इन्व्हेस्टिगेशन संदर्भात आहे, गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात आहे. अठरा A, no enquiry or approval required, काय गरज त्याला असणार नाही, अशा प्रकारचे कलम आहे. तर यानंतरचं जे कलम आहे तर ते आहे Probation Probation of Offenders Act या संदर्भातले कलम आहे. म्हणजे या कायद्याखाली गुन्हा दाखल झाला, ट्रायल झाली, एक कलम एकोणीस, गुन्हा दाखल झाला, नंतर त्याला शिक्षा झाली आणि त्याची पार्श्वभूमी पाहता त्याने याच्या अगोदर त्याचं कोणतेही क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही, अँटीसिडेंट नाही, त्याचं हिस्ट्री कोणतीच नाही, गुन्हेगारी स्वरूपाचं नाही, परंतु अनवधान त्याच्या हातातून ही घटना घडली आणि त्याचे समाजातील चारित्र्य लक्षात घेता त्याची चांगली वर्तणुकीची त्यानं हमी दिली आहे, असं संपूर्ण या गोष्टीचा जर विचार केला तर त्याची शिक्षा कमी करता येईल का, त्याला या गुन्ह्यातून माफ करता येईल का, असा जो प्रश्न आहे. तर ॲट्रॉसिटी कायदा सोडून इतर गुन्ह्यामध्ये त्याची तरतूद आहे. प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स ॲक्ट जो आहे त्यानुसार एखादा आरोपी जर तो गिल्टी डिक्लेअर झाला, तो दोषसिद्ध झाला, तर दोषसिद्ध झालेला असताना सुद्धा त्याला त्या गुन्ह्यामधून प्रोबेशनवर त्याला सोडता येतं, मग त्याला शिक्षा भोगायची गरज नाही. परंतु अनुसूचित जाती जमाती कायद्याखाली जर असा गुन्हा दाखल झाला असेल दोषी सिद्ध झाला असेल तर त्याला हे हा कायदा प्रोबेशन ऑफ ऑफेंडर्स जो कायदा आहे तो त्याला लागू पडणार नाही किंवा त्याला बी एन एस बी एन एसमध्ये किंवा सी आर पी सीमध्ये काही जरी तरतुदी असल्या तर त्याला त्या लागू पडणार नाहीत. अशा प्रकारची तरतूद या कलमाखाली करण्यात आलेली आहे. तर आशा आहे की दोन्ही कलम म्हणजे तीन कलम अठरा, अठरा ए आणि एकोणीस हे तिन्ही कलम संदर्भातले तरतूद, त्याच्यामधल्या प्रोव्हिजन, त्याच्यामध्ये करावयाची कार्यपद्धती या कायद्यानुसार हे सर्व आपल्याला समजलं असेल. तर हे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, पाठवा, कॉमेंट करा. त्याच्यामध्ये जर काही उणिवा असतील तर त्यासुद्धा लक्षात आणून द्या, जेणेकरून या उणिवा भरून आपल्याला सत्य खरोखर खरी माहिती, सत्य माहिती, त्याचबरोबर सोप्या भाषेमध्ये माहिती देता येईल भविष्यामध्ये. ठीक आहे, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.